मला लावून दे काकी, त्याच्यावरती लावले नाहीये.
काप ग.
लावा लवकर, चला, टाइम होतोय मला.
तुम्हाला उभं राहता येत नाही का? नाही नाही कुठं पण.
किती किती लावले? दोन.
तू नको तू काहीच नाही.
हो चार.
कोण
बांगडा घेतला नाही तर बांधून तरी चालेल. त्यातल्या त्या सोडत नाही.
तो फार्माचा आहे, खाऊ का तुम्ही? वीस करता शंभर.
नको राहू दे.
बोंबील नको जरा. पिशी काय
नमस्कार मंडळींनो, मी रितिका panvelcha kokani chedu या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. सर्वांना शुभ सकाळ. आता मी मच्छी घेऊन आली आहे. मी कोळंबी घेऊन आली आहे आज. नंतर नेक्स्ट टाइमला तुम्हाला खेकड्याचं पण दाखवेन. खेकडे पण आज चांगले होते, पण म्हटलं कोळंबी घेऊ, कारण हिमांशू जास्त करून कोळंबी खातो. तर मी आज कोळंबीचं तुम्हाला रस्सा आणि सुकं असं दोन पद्धतीने दाखवणार आहे. तर चला आपण रेसिपीला चालू करू. दोन भांडी घेतली आहेत मी. ही छोटी आहे कोळंबी, ही रशासाठी घेऊन आले. ही बघ, बघू शकता, ही छोटी आहे. हिचं मी रसा करणार आहे. ही साफ करून आणली आहे मी त्यांच्याकडून. फक्त याच्यातला हा धागा काढायचा आहे. हा इथे असतो हा हा धागा असा खेचून काढू शकतो आपण. हे बघा असा हा धागा खाल्ल्यामुळे काय होतं, कोण कोण हे साफ करत नाही, हे काढत नाही. हा खाल्ल्यामुळे पोटात दुखतं, पोट बिघडतं, लूज मोशन वगैरे चालू होतं. म्हणून ह्या गोष्टी बारीक सारीक असतात, पण ह्या आवर्जून ह्या काढायच्या असतात, नाहीतर त्याचा मग त्रास होतो, नंतर समजत नाही की कशामुळे त्रास झालाय. हे बघा, हे छोटे असतात ना, याच्यामधून इझी असं बाहेर पडतं, हळूवार खेचायचं. हे असं मी सर्व काढणार आहे नंतर थोड्या वेळाने, साफ करायची आहे तेव्हा व्यवस्थित. आणि ही मोठी आहे, ही मोठी कोळंबी आणली आहे, त्याला टायगर कोळंबी पण म्हणतात, प्रॉन्स, टायगर प्रॉन्स. याचं सुकं बनवणार आहे आणि याचं मी रस्सा बनवणार आहे. रश्श्यासाठी एवढी लागणार नाहीये, थोडीच लागणार आहे आणि सुक्यासाठी जास्त लागेल. हे का असा दोर असतो तो काढून टाकायचा. मी आता ते दोर सगळे साफ करते आणि एक एक व्हिडिओ मी टाकेन फ्रॉन्स कशी साफ करायची त्याचा पूर्ण. सध्या मी आता हे साफ करून आणलंय, त्यामुळे फक्त हे दोर काढते आणि धुवून घेते. मी धुवून घेतलंय सर्वांच्या आतमधून दोर काढलाय मी, आतमधून साफ केलंय आणि व्यवस्थित धुवून घेतलंय स्वच्छ असा. हळद, कोकम आगळ आणि मीठ थोडंच थोडं टाकते, नंतर परत टाकावं लागणार आहे. आता हे दोन्ही पण मी मॅरिनेशनसाठी ठेवणार आहे. त्यात पाणी घेते एका वाडग्यामध्ये आणि ही काश्मीरी मिरची आहे ती आता मी आतमध्ये भिजत ठेवते. आणि धने आहेत, धने पण थोडेसे हे भिजत ठेवायचं दहा पंधरा मिनिटं. वाटण मी कोळंबी साराचं बनवणार आहे. पहिल्यांदा कांदा, खोबरं, ओलं खोबरं, लसूणीच्या चार पाकळ्या, चारच टाकणार आहे, नंतर फोडणीला पण त्या द्यायच्या आहेत. चार पाकळ्या लसूण, आलं, अर्धा टोमॅटो आणि हे आपण भिजत घातलेली काश्मीरी मिरची आणि धने पंधरा वीस मिनिटं भिजत होती, ते टाकून घेते. हे कलर पण येतो छान आणि तिखट पण होतं थोडं. अशा प्रकारे आता हे वाटण करून घेते मी. आता हे वाटण मी वाटून घेतले बारीक, मस्त कलर आलाय. वाटून घेतले. आता मी फोडणीला देते तेल, कांदा बारीक कट केलेला, ठेचलेली लसूण आणि थोडा कढीपत्ता. कांदा, लसूण आणि कढीपत्ता. कांदा असं लालसर झाला थोडा, त्यामध्ये हे आपण करून घेतलेलं वाटण आहे, ओलं खोबरं, कांदा वगैरे, मिरची वगैरे ते टाकायचं आतमध्ये. मी कोकम ऍड करते. कोकम हे आता कोळंबी आहेत ज्या आपण मॅरिनेशन करायला ठेवलेल्या, त्या पण आता मी आतमध्ये टाकून घेणार आहे. रशामध्ये आता चवीनुसार मीठ ऍड करते करते थोडं पातळ करायचं आहे म्हणून, असं घट्ट होतं. ओके, आता याच्यात मीठ वगैरे ऍड केलंय आपण, तर हे आता फास्ट फ्लेमवरती उकळ येऊ द्यायला आता चांगला व्यवस्थित. आता हे मी या गॅसवरती शिफ्ट करते. ह्या तेल आता गरम झालं. आपल्याला लागणार आहे साहित्य कांदा, टोमॅटो, आलं, लसूण आणि ही एक काश्मीरी लाल मिरची. मी आता कांदा टाकते. कांदा लालसर झाला काय त्यामध्ये आपण ऍड करायचंय आलं आणि लसूण. आलं आणि लसूण हे मी काय याच्यातच ऍड करणार आहे. तुम्ही वेगळी आलं लसूण पेस्ट करून घेतली तरी चालेल. कांदा लालसर झालाय थोडासा, आता त्यामध्ये मी टोमॅटो ऍड करते. कांदा आणि टोमॅटो दोन्ही पण आता सॉफ्ट झाले आहेत. आता मी याच्यामध्ये आलं आणि लसूण ऍड करून घेतलं घेते आणि काश्मीरी मिरची एकच टाकते.
आता कोळंबी रस्सा आपला तयार आहे. हे बघा, जेवढी आपल्याला घट्ट हवा होता तेवढा झालेला आहे. मी एक शिजली का बघते कोळंबी. कोळंबी शिजली का बघू, बघू शकता अशा प्रकारे शिजली ही कोळंबी. हे झालेलं आहे तयार, म्हणजे कोळंबी शिजली म्हणजे हे पंधरा वीस मिनिटं झाली. तर आता हे मी बंद करते गॅस. हे झालेलं आहे आता रस्सा आपला बनवून. तुम्ही गॅस बंद केलाय. आता हे कांदा आणि टोमॅटो पण सॉफ्ट झाला एकदम. हे पण आता मिक्सर लावायला तयार आहे. आता मी बंद करते गॅस. हे आता थंड झाल्यावरती मिक्सरला लावून घ्यायचं बारीक पेस्ट. आता हे थंड झालंय तर हे आता वाटण करून घेते मी. मिक्सरचं भांडं घेतलंय, तेल ऍड करते. तेल गरम झालंय, त्यामध्ये डायरेक्ट आता वाटण मिक्स करणार आहे मी. हा मालवणी मसाला आहे, हा गरम मसाला आहे, तो ऍड करते मी आतमध्ये. हळद, हळद थोडीच टाकते, धना पावडर, कोकम. ही प्रॉन्स मॅरिनेशनसाठी ठेवलेली होती, ती आता मी आतमध्ये टाकून घेते, मिक्स करून घेते. पाणी पाणी ऍड करते.
ते पूर्ण शिजू द्यायचं आहे. मीठ. फास्ट फ्लेमवरती पंधरा मिनिटांनी परत चेक करणार आहे. झालं नसेल तर परत मग शिजवायचं आहे आणि नंतर मग शिजल्यावरती पण हे अधूनमधून चेक करायचं. बघू शकता किती मस्त उकळ येतोय. हे टायगर कोळंबी असल्यामुळे शिजायला टाइम लागतो थोडा. मोठी कोळंबी आहे ही. हे आता झालेलं आहे आपलं. कोथिंबीर ऍड करते. कोळंबी रस्सा पण तयार आहे. ग्रेव्ही ह्याच्यात पण आता मी कोथिंबीर ऍड करून घेते. कोळंबी सुका आणि कोळंबी रस्सा हे एकदम रेडी झालेलं आहे आता. हे बघू शकता अशा प्रकारे घट्ट केलंय मी. हे सुका आहे, हे चपाती भाकरीवरती बरोबर खायला असं हे घट्ट बनवलंय आणि हे पातळ. कोळंबी सुका, कोळंबी रस्सा, राईस, चपात्या.
आणि कांदा, लिंबू. अशा प्रकारे आपली थाळी तयार झाली आहे. कोळंबी सुकं, कोळंबी रस्सा, चपात्या, भात, कांदा, लिंबू. मंडळींनो, आज मी कोळंबी सुका आणि कोळंबी रस्स्याचा व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. रेसिपी तुम्ही ट्राय करा आणि केल्यानंतर मला कमेंट करून सांगा कशी झाली आहे. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.